Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला फराळातला अतिशय सोपा असा पदार्थ दाखवणार आहे. तर इथे मी तुम्हाला छान अशी साधी शेव दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी 5 वाट्या बेसन घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ घेतलं आहे, 5 चमचे मी इथे पोहे खायचे तेल घेतलेलं आहे, ओवा घेतलेला आहे आणि 2-2.5 वाट्या मी इथे पाणी घेतलेलं आहे. तर सर्वात आधी आपण मार्केटमध्ये ज्या पद्धतीने छान अशी खुसखुशीत शेव बनवली जाते, स्वीट मार्टमध्ये जी आपल्याला छान अशी शेव मिळते तर ती ह्याच पद्धतीने केली जाते. तर इथे सर्वात आधी आपण तेल आणि पाणी मिक्सरमध्ये छान असं एकत्र करून घेणार आहोत. त्याचं छान असं फ्लफी असं मिक्सचर करून घेणार आहोत आणि त्यामध्येच ओवा टाकून घेणार आहोत. त्यामुळे ओव्याचा छान असा फ्लेवर आपल्या शेवला येणार आहे. तर ते देखील असंच मिक्सरमध्ये किंवा व्यवस्थित हे जे तेल पाण्याचं जे मिक्सचर आहे ते व्यवस्थित फ्लफी करून घेतात आणि त्यानंतर ती शेव तयार करतात. त्यामुळे ती आपल्या घरच्यापेक्षा चांगली खुसखुशीत लागते. तर तीच पद्धत आपण इथे आज वापरणार आहोत. तर इथे बघा, व्यवस्थित मिक्सरमध्ये तेल, पाणी आणि ओवा मी फिरवून घेतल्यानंतर इथे मी ते मिक्सर गाळून घेणार आहे. म्हणजे ओवा वरती चाळणीवरच राहील आणि छान ओव्याच्या फ्लेवरवालं आपल्याला इथे हे खालचं गाळलेलं पाणी इथे मिळेल आपल्याला शेव भिजवायला. तर इथे तुम्ही लसूणी शेव जर करायची असेल तर लसूण देखील अशाच पद्धतीने या तेल पाण्यात टाकून किंवा आधी लसूण बारीक करून नंतर तेल पाणी टाकून असं मिक्सचर करून घेऊ शकतात. मसाला शेवला देखील असंच, पालक शेवला, बटाटा शेवला याच पद्धतीने तुम्ही तेल पाण्याचं मिक्सचर करून घ्या आणि अगदी कमी तेलाच्या मोहनामध्ये हे मिक्सचर तयार होतं. आणि जेव्हा तुम्हाला एखादा पदार्थ खुसखुशीत करायचा असेल त्यावेळेस तुम्ही गारच मोहन घालायचं आहे, म्हणजे थंड तेलाचं मोहन घालायचं आहे. आणि जेव्हा तुम्हाला कुरकुरीत करायचं असेल त्यावेळेस तुम्ही गरम कडकडीत असं तेलाचं मोहन घालायचं आहे. तर आपल्याला शेव इथे खुसखुशीत पाहिजे आहे, त्यामुळे इथे थंड अगदी रूम टेम्परेचरवरच्या तेलाचा आपण इथे वापर केलेला आहे आणि ते मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. त्यामुळे आपली शेव अगदी मार्केटसारखी छान खुसखुशीत अशी तयार होणार आहे. यामध्ये कुठेही मी सोडा वापरलेला नाही, तांदळाचं पीठ वापरलेलं नाही आहे. आणि हे जे बेसन पीठ आहे हे घरच्या डाळीचं बेसन पीठ आहे, त्यामुळे हे हिरा बेसन किंवा बॉम्बे आटासारखं एकदम मऊसूद देखील नाही आहे, थोडंसं रवाळ टेक्स्चरचं आहे माझं हे बेसन. तर आज मी ठरवलंच होतं की शेव मी करणार तर मी याच बेसनाची करणार, मी विकतचं डाळीचं पीठ आणणार नाही आहे. तर इथे बघा, मी हे सर्व पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आधी या पाण्यामध्ये सर्व आपण पीठ मिक्स करून घेणार आहोत. तर माझ्या हे घरचं बेसन असल्यामुळे व्यवस्थित अशी तार येईल की नाही मला माहीत नाही, पण तुम्ही जेव्हा घरी तुमच्या तयार करताल तेव्हा मऊ असं मार्केटचं बेसन आणा किंवा तुमचं जे घरचं जी डाळ आहे मार्केटची आणली ती छान गिरणीतून मऊ अशी दळून आणा जेव्हा तुम्हाला शेव करायची असेल त्यावेळेस. तर अशा पद्धतीने बघा, जे आपण फ्लफी असं तेल पाण्याचं मिक्सचर तयार करून घेतलं होतं त्यामध्ये आधी संपूर्ण डाळीचं पीठ आपण कालवून घेणार आहे आणि नंतर इथे थोडं थोडं पाणी घालून हे जे डाळीचं पीठ आहे ते आपल्याला छान असं भिजवायचं आहे आणि भिजवल्यानंतर छान असं फेटून घ्यायचं आहे. तर मार्केटमध्ये सुद्धा जे हलवाई शेव वगैरे करतात ना ते अशाच पद्धतीने डाळीचं पीठ छान असं फेटून घेतात. म्हणजे इतकं जास्त आपल्याला हे फेटायचं आहे की आपलं डाळीचं पीठ असं छान हलकं झालं पाहिजे, त्याचा रंग बदलला पाहिजे फेटून.
तर अशा पद्धतीने आपण हे पीठ हलकं करून घेणार आहोत. तर इथे बघा अजून थोड्या पाण्याची इथे गरज मला वाटते, त्यामुळे मी इथे थोडंसं पाणी टाकून घेणार आहे आणि पुन्हा एकदा सर्व हे डाळीचं पीठ एकत्रित करून घेणार आहे. तर माझ्याच पद्धतीने तुम्हाला देखील छान अशी खुसखुशीत शेव करायची असेल तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका आणि माझ्याच पद्धतीने सर्व स्टेप्स तुम्ही फॉलो करा. तुम्हाला देखील अशी छान खुसखुशीत शेव घरच्या घरी मार्केटसारखी करता येईल. अगदी स्वीट मार्टमध्ये जशी मिळते, फरसाणाच्या दुकानात जशी मिळते त्याच पद्धतीने ही शेव आपली तयार होणार आहे. तेही अगदी कमी मोहन टाकून आणि न सोडा न तांदळाचं पीठ वापरता आपल्याला ही शेव घरी तयार करता येणार आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा. तर इथे बघा मी अजून थोडंसं पाणी इथे ॲड करून घेतलेलं आहे आणि बघा आता मी छान हे पीठ मस्त फेटून घेणार आहे. जवळजवळ एक 5 मिनटं मी हे पीठ चांगलं अशा पद्धतीने फेटून घेतलेलं आहे. त्यामुळे इथे मी मोठ्या परातीमध्ये हे पीठ घेतलेलं आहे, म्हणजे छान आपल्याला हे पीठ असं खलून घेता येईल आणि छान फेटून घेता येईल. तर अशा पद्धतीने फेटलं ना की जितकं तुमचं डाळीचं पीठ हे हलकं होईल तितकी तुमची जी शेव आहे ती एकदम मस्त हलकी फुलकी खुसखुशीत अशी तयार होणार आहे. तर तुम्ही नक्की ही स्टेप शेव करताना फॉलो करा आणि अशाच पद्धतीने तुम्ही तुमचं पीठ असं छान फेटून घ्या. तर इथे मी मस्त 5 वाट्या इथे डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि मस्त इथे आपण अशी शेव तयार करणार आहोत. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमची शेव करणं झाली आहे का, नसेल झाली करणं तर अशा पद्धतीने तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि याच पद्धतीने स्टेप्स फॉलो करा. तर इथे घरच्या डाळीचं बेसन असल्यामुळे याला एवढा चिकटपणा नाही आहे. तर तुम्ही जे मार्केटचं बेसन आणताल किंवा मार्केटच्या डाळीचं बेसन पीठ दळून आणताल त्याला थोडंसं अशी तार फेटून घेतल्यावर सुटायला लागेल. तर इथे बघा चांगलं फेटून घेतल्यानंतर मी इथे थोडंसं हाताला तेल लावून घेणार आहे, कारण बेसन पीठ हाताला चिटकतंय तर ते चिटकू नये म्हणून मी इथे थोडासा तेलाचा हात लावून घेणार आहे. आणि तेल पाणी लावूनच आपल्याला हे पीठ छान खलून घ्यायचं आहे, असं छान फेटून घ्यायचं आहे चांगलं. तर अशा पद्धतीने बघा इथे मी तेलाचा हात लावल्यानंतरही परत एकदा हे पीठ थोडंसं 1-2 मिनिटासाठी चांगलं असं फेटून घेतलेलं आहे. तर तुम्ही देखील ही स्टेप फॉलो करा. आणि इथे बघा मी जरासुद्धा हळद टाकलेली नाही आहे. तुम्हाला टाकायची असेल तर अगदी एक चिमूट 2 चिमूटच टाका, पण मला टाकण्याची गरजच वाटत नाही आहे. न हळद टाकता देखील मस्त असा कलर येणार आहे आपल्या शेवला. तुम्ही बघा आता पुढे व्हिडिओ पुढे तू जसं जसं बघताल तसं तुम्हाला कळेल. तर इथे बघा मी 2 नंबरची इथे प्लेट वापरलेली आहे शेवची. यापेक्षा बारीक पण माझ्याकडे आहे, पण मी त्याच्यापेक्षा ही थोडीशी मोठी शेवची प्लेट वापरलेली आहे. तर जाडसर भाग आतून करायचा आहे म्हणजे खरबडीत भाग, आणि बारीक जो प्लेन भाग आहे तो बाहेरून करायचा आहे. आणि इथे बघा मी डाळीचं पीठ आतमध्ये चिटकून बसू नये म्हणून इथे तेलाचा हात लावून घेणार आहे या आपल्या शेवच्या साच्याला. तर या पद्धतीने बघा, खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त घट्ट नाही, अशा पद्धतीने आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. तर छान फेटून मस्त असं हलकं फुलकं हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर तुमचे बाकीचे दिवाळीचे पदार्थ करणं झालेत का आणि कालच्या धनत्रयोदशीला कोणी कोणी काय काय खरेदी केली तर ते देखील मला नक्की कमेंट करून सांगा. आणि या दिवाळीत अजून नवे कोणते प्लॅन्स आहेत तुमचे ते देखील मला तुम्ही शेअर करा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे देखील मला तुम्ही सांगा. तर अशा पद्धतीने बघा, मी इथे डाळीचं पीठ यामध्ये व्यवस्थित भरून घेतलेलं आहे आणि छान इथे हा साचा मी बंद करून घेत आहे. तर म्हणजे साचा बंद करता करताच बघा शेव इथे पडायला लागलेली आहे. तर मस्त अशी शेव आपण आता इथे तयार करणार आहोत. तर यासाठी मी इथे तेल देखील तापून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता गॅसवर मी इथे तेल ठेवलेलं आहे तापायसाठी. तर छान कडकडीत तेल आपलं होऊ द्यायचं आहे. तर व्यवस्थित तेल तापल्यानंतर बाहेर म्हणजे साईडनी शेव आधी घालत घालत मग मध्ये घेऊन आपल्याला ती बंद करायची आहे. तर इथे बघू शकतात की थोडंसं कमी माझं तेल तापलं होतं इथे, त्यामुळे मी तुम्हाला हा व्हिडिओ इथे म्हणजे तुम्हाला मी स्किप न करता दाखवते की जर तुमचं तेल थोडंफार कमी तापलं असेल तर काय होऊ शकतं. त्यामुळे मी ते हा व्हिडिओ एडिट करताना स्किप केलेला नाही आहे. तर इथे बघा थोडंसं कमी तेल तापलेलं असल्यामुळे लवकर ती सेट झालेली नाही आहे आणि थोडेसे काढताना तिचे तुकडे पडलेले आहेत, त्यामुळे इथे बघू शकता तुम्ही. तर त्यानंतर इथे बघा मी ती शेव काढून घेतलेली आहे आणि आता चांगलं कडकडीत तेल तापवून घेतलेलं आहे आणि मग आता इथे मी ही शेव टाकून घेणार आहे. बघा बाहेरच्या साईडनी आधी टाकत यायची आहे आणि मग आतमध्ये आणून ती बंद करायची आहे. तर अशा पद्धतीने मस्त अशी आपली ही शेव इथे तयार होणार आहे. तर एक लक्षात ठेवा की शेवमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे कडकडीत गरम तेलामध्ये तुम्हाला शेव टाकून घ्यायची आहे. तेलाचं टेम्परेचर एकदम तापलेलं पाहिजे चांगलं. तर कडकडीत गरम तेल असताना शेव तुम्ही यामध्ये टाकायची आहे. जर तेल कमी तापलेलं असेल तर थोडंसं थांबा, तेल चांगलं तापू द्या आणि मग तुम्ही यामध्ये शेव घालून घ्या. त्यामुळे तुम्हाला एकदम अप्रतिम अशी छान खुसखुशीत शेव तयार मिळेल बघा आणि एकदम खायला देखील ती चविष्ट लागणार आहे आणि तुमच्या घरचे मार्केटची शेव आणायला जाणारच नाहीत, इतकी सुंदर ही शेव तयार होणार आहे. मार्केटच्या शेवपेक्षा आपल्या घरच्या शेवची चव अप्रतिम होणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की किती सुंदर अशी शेव झालेली आहे आणि शेव तयार झाल्यानंतर बिलकुलही त्यावर एक थेंब देखील तेलाचा राहणार नाही आहे. न तेलकट होता ही शेव मस्त अशी बघा पूर्ण एक एवढं ताट भरून शेव तयार झालेली आहे. एक 5 वाटी बेसन मी घेतलेलं आहे त्यामध्ये. तर ही तर माझ्या घरच्या डाळीच्या बेसनाची शेव आहे. तुम्ही मार्केटचं हिरा बेसन, बॉम्बे आटा जर आणला तर याहीपेक्षा भारी शेव तुमची तयार होणार आहे. तर नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने ट्राय करा. इथे बघा मी कॅमेरा जवळ घेऊन तुम्हाला दाखवती आहे. तर मस्त अशी आपली शेव तयार झालेली आहे. तर इथे मी तुम्हाला एक बघा दाखवते आहे जवळ घेऊन, बिलकुलही तेलकट झालेली नाही आणि कुस्करून देखील दाखवणार आहे, इतकी खुसखुशीत झालेली आहे. तर बघा इथे, तर अशा पद्धतीने तुम्ही देखील सगळ्या स्टेप्स फॉलो करा आणि अशी शेव करा. हे बघा हाताला बिलकुलही तेल लागलेलं नाही आहे. तर आवडला असेल व्हिडिओ तर नक्की माझ्या पद्धतीने ट्राय करून बघा. Thank you, धन्यवाद.